संपूर्ण राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कापूस लागवड केली असेल आणि यावर्षी आपल्याकडे कापूस असेल तर 100% हा व्हिडिओ आपण पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीने आता एक प्रकारे वज्रमूठ तयार होत आहे जाणून घेऊ. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कापूस उत्पादकांसाठी उभारणार लढा, संयुक्त किसान मोर्चाचे पदाधिकारी बुधवारपासून अमरावती दौऱ्यावर. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्यासाठीच महत्त्वाचा आहे आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की सगळ्यांनी करून घ्या. मित्रांनो, देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या या यवतमाळ अमरावती जिल्ह्यातील कापूस पट्ट्यात आहे. त्या पार्श्वभूमीवर कापूस उत्पादकांचे प्रश्न प्रत्यक्ष समजून घेत त्या आधारे निश्चित रूपरेषा तयार करून कापूस उत्पादकांचा संघर्ष देश पातळीवर नेण्याचा संयुक्त किसान मोर्चाचा मानस आहे. त्याकरिता म्हणून राकेश टिकैत यांच्यासह किसान संघाचे पदाधिकारी बुधवारी तारीख 17 पासून 2 दिवसीय अमरावती दौऱ्यावर येत आहे. विदर्भात गेल्या 8 महिन्याच्या कालावधीत 1000वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. यातील बहुतांश आत्महत्या या कोरडवाहू कापसाखालील 4.75 लाख हेक्टर क्षेत्र असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील आहे. त्यापाठोपाठ अमरावती जिल्ह्यात आत्महत्याचा आलेख वाढत आहे. भारतात शेतकरी आत्महत्या का करतात का आणि काय केले म्हणजे शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी होतील, या संदर्भात संसदेचे डॉक्टर MS Swaminathan आयोग नेमला होता. आयोगाचा अंतरिम अहवाल व शिफारशी 1986मध्ये संसदेच्या पटलावर मांडल्या गेल्या, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापही झाली नाही. या माध्यमातून शेतकऱ्यांप्रती शासनाची संवेदनशीलताही प्रकर्षाने समोर आली. विशेष म्हणजे देशात सर्वाधिक आत्महत्या कापूस उत्पादकाच्या आहेत. ही बाब भारतीय किसान संघाने गांभीर्याने घेत या मुद्द्याच्या मुळाशी जाण्याचा निर्धार केला आहे. त्या अंतर्गत भारतीय किसान संघाचे नेते राकेश टिकैत यांच्यासह युद्धवीर सिंग, भारतीय किसान युनियन, डॉक्टर अशोक ढवळे, विजू कृष्णन, अखिल भारतीय किसान सभा, राजन क्षीरसागर, KD Singh, Tajinder Singh Virk, Tarai Kisan union, Gurmeet Singh Mehma, Raminder Singh Patiala, Mamidala Bikshapati, Sukhwinder Singh Aulakh, Krantikari Kisan union, Rajendra Bawke, Uddhav Shinde Kisan Mahasangh, Anil Tyagi, Gopinath Kamble यांच्यासहित अनेक जण 2 दिवसाच्या अमरावती दौऱ्यावरती येत आहे. अजित नवले, बच्चू कडू करणार प्रतिनिधित्व. या दौऱ्यात कापूस उत्पादक, शेती अभ्यासक यांच्याशी संवाद साधत त्यांचे मूळ प्रश्न जाणून घेतील. त्या आधारे एक कार्यक्रम तयार करून कापूस उत्पादकाच्या प्रश्नावर देशव्यापी आंदोलनाची हाक देण्याचा प्रस्ताव असल्याचे संयुक्त किसान मोर्चाचे अमरावती जिल्हा निमंत्रक अशोक सोनारकर यांनी सांगितले. अजित नवले तसेच माजी राज्यमंत्री बच्चू कडू हे विदर्भात संयुक्त किसान मोर्चाचे प्रतिनिधित्व करतील. यावर आपल्याला काय वाटते कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, महत्त्वाचं आहे. धन्यवाद.